नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काकडीची कोशिंबीर. तर याआधी पण आपण काकडीची कोशिंबीर बनवलेली आहे, आपल्या चॅनलवरती आहे. तर ही थोड्या वेगळ्या पद्धतीची आहे आणि खूपच सोप्या पद्धतीने एकदम झटपट होऊन जाईल आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग वेळ न घालवता कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपण याचे साल काढायचे आहेत. तर सगळ्या काकड्यांचे साल मस्तपैकी काढून घेऊया. तुम्ही जर सालीसकट वापरला तरीसुद्धा चालेल, पण मी या कोशिंबिरीमध्ये साल काढून आपण याची किसून घेणार आहोत ही काकडी. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओत बघत असाल आपण सर्व काकडींचे साल काढून घेतलेले आहेत. तर आपण हे आता मस्त असे किसून घ्यायचे आहेत. तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता, एकदम बारीक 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 कट करून, पण मी असे सर्व काकड्या असे मस्त असे किसून घेणार आहे. तर या आधीच्या आपल्या कोशिंबीरीमध्ये आपण काकडी अशी बारीक कट करून त्याची कोशिंबीर बनवलेली आहे. तर यावेळी आपण मस्त अशी किसून घेऊया आणि याची कोशिंबीर बनवूया. तर या पद्धतीने सर्व काकड्या आपण किसून घ्यायचे आहेत. तर याचा किस पण मस्तच पडत आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. हा, तर मस्त अशी आपली हे आता काकडी किसून झालेली आहे. तर यामध्ये आता आपण एक बारीक कट केलेला कांदा आहे, एकदम बारीक कट करायचा आहे, तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर टोमॅटो पण मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण एकदम बारीक कट केले आहेत, अजिबात स्मॅश वगैरे करून घेतलेले नाही आहे. तर मस्त असे बारीक बारीक कट केले आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि वरून बारीक कट केलेली कोथिंबीर आणि आता हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं. आत्ताच आपण एकदम जास्त दह्याचा वापर यामध्ये करणार नाही आहोत. तर पहिल्यांदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे छानसं मिक्स करून झाल्यानंतर मी एक छोटासा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे आता आपण काकडी काढून घेऊया, जितकी कोशिंबीर आपल्याला पाहिजे तितकी. आणि त्यामध्ये आपण दही वगैरे ॲड करायचं आणि मस्त असं मिक्स करून आपल्याला दही याच्यामध्ये मिक्स करून झालं की ही कोशिंबीर आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. त्यानंतर वरून आणखीन थोडीशी कोथिंबीर घालून मस्त असं आपण सर्व करू शकतो काकडीची कोशिंबीर. तर अशा प्रकारे आपली मस्त अशी काकडीची कोशिंबीर एकदम झटपट अशी तयार झालेली आहे. चला तर मग आपली काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.